सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की सोयाबीन हमीभाव नाफेड नोंदणी सुरू झालेली आहे आणि ते घरच्या घरी मोबाईलवरून कशी करायची. तर त्यासाठी एक आपल्याला ॲप इन्स्टॉल करायची आहे, ती म्हणजे ई समृद्धी ॲप. तर सर्वात आधी ई समृद्धी ॲप ही डाउनलोड करायची आणि नंतर मग त्या मी ही इन्स्टॉल केलेली आहे, यामुळे माझ्यापुढे ओपन आलेलं आहे. तुम्ही तुमच्यापुढे इन्स्टॉल असेल त्या बटनावर क्लिक करून इन्स्टॉल करून घ्या. त्यासोबत आपल्याला एक दुसरी पण ॲप डाउनलोड करायची आहे, ती म्हणजे Aadhaar face R D app. ही ॲप कशासाठी, तर आपल्याला फेस घ्यायचा आहे, जे की आधारला आधारची प्रोसेस आहे समोर, ते आपण बघणारच आहोत. त्याच्यासाठी हे Aadhaar face R D app घ्यायची आहे. मी ही पण इन्स्टॉल केली आहे, तुम्ही पण ह्या दोन्ही ॲप इन्स्टॉल करा, तरच आपली सोयाबीन नाफेड नोंदणी होईल. तर आता इन्स्टॉल झाली असेल तर ती ओपन करू आपण आणि तुमच्यासमोर असा इंटरफेस ओपन होईल. तर आता आपल्याला लँग्वेज सिलेक्ट करायची आहे. तर लँग्वेजमध्ये यामध्ये इंग्लिश, हिंदी, मराठी, गुजराती सर्व लँग्वेज दिलेले आहेत. तर तुम्हाला जे सोयीस्कर असेल ती लँग्वेज सिलेक्ट करून समोर जाऊ. मी इंग्लिश सिलेक्ट केली. आता तुम्हाला इथं मोबाईल नंबर टाकायचा आहे. ज्या mobile number O T P येऊ शकेल तो मोबाईल नंबर इथं एंटर करायचा आणि त्याचबरोबर जो कॅप्चर कोड दिलेला आहे आपल्याला तो पण खाली एंटर करून घ्यायचा. आता मी इथं मोबाईल नंबर आणि कॅप्चर कोड टाकत आहे. तो एंटर झाल्यानंतर आपल्याला सबमिट या बटनावर क्लिक करायचं. कॅप्चर कोड नीट टाकून घ्या, कॅपिटल स्मॉल. नंतर सबमिट या बटनावर क्लिक करायचं आणि तुम्हाला एक सहा अंकी ओ टी पी येईल. तुम्ही जो मोबाईल नंबर टाकला होता त्यावर तुमचं तुम्हाला एक सहा अंकी एक ओ टी पी येईल आणि ते टाकल्यानंतर असा तुमच्यासमोर एक इंटरफेस ओपन होईल. तर आपल्याला रजिस्टर इथं जायचं आहे. प्रोव्हिजनल रजिस्टर तुमचं झालेलंच आहे, तर रजिस्टर या बटनावर क्लिक करा आणि तुमच्यासमोर असा एक मेसेज येईल, तिथं गॉट इटवर क्लिक करा. तर ही जी इन्फॉर्मेशन आहे ही आता आपल्याला फिलअप करायची आहे. तर त्यामध्ये तुमचं स्टेट टाकायचं आहे, तुम्ही कोणत्या राज्यात राहता, तर महाराष्ट्र. आणि त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर जो तुम्ही टाकला होता तो येऊन जाईल आणि तुमचं नाव टाकायचं आहे जे आधार कार्डवर दिलेलं आहे, जसं तर तसंच टाकायचं आहे. नंतर आधार नंबर टाकायचा आणि जो समोर गोल बटन आहे त्यावर क्लिक करायचं. असा एक मेसेज येईल, तर इथं ॲग्री the agree करून टाकायचं. नंतर फेस ऑथरायझेशन यावर या गोलवर क्लिक करायचं आणि ते तुम्हाला जे ब्लॅक ब्लॅक कलरचं आहे त्यावर क्लिक करायचं. तर तुमच्यासमोर असं ओपन होईल. जे फेस आर डी ॲप आपण यूज ओपन केलेली आहे ती ॲप आता इथं इथं त्याचं काम पडत आहे. तर अशा प्रकारे तुम्ही फेस घेऊन घ्या. म्हणजे ज्या शेतकऱ्याची नोंदणी करायची आहे त्या शेतकऱ्याचे ज्यांचा सातबारा आपण जोडणार आहे त्यांचा फेस घेऊन घ्यायचा. आणि यानंतर जी खालची जी इन्फॉर्मेशन आहे ती तुमची फिलअप होऊन जाईल, जे की आधार कार्डवर असतेच. आणि नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं. नंतर नेक्स्ट या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा एक इंटरफेस ओपन होईल. यामध्ये तुमचा फार्मर I D हा टाकून घ्यायचा. नंतर स्टेट महाराष्ट्र, डिस्ट्रिक्ट म्हणून तुम्ही कोणत्या जिल्ह्यात आहात, नंतर तालुका टाकून घ्या तुमचा आणि व्हिलेज तुमचं गाव जे आहे ते टाका. आणि जे मारा फार्मर कॅटेगरी आहे ते मार्जिनल म्हणजे एक हेक्टर एक हे हेक्टरपेक्षा कमी आणि जे एक ते दोन हेक्टर म्हणजे जे स्मॉल एक ते दोन हेक्टर ज्याची असेल ते स्मॉलमध्ये येतात आणि एक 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 हेक्टरपेक्षा कमी ते मार्जिनलमध्ये येतात. तर ते तुम्ही टाकून घ्या. नंतर त्यासमोर तुमची जी कॅटेगरी आहे ती निवडून घ्या, ओ बी सी किंवा अदर वगैरे. आणि फादर नेम फादर नेम टाकायचं. नंतर सपोर्टिव्ह डॉक्युमेंट म्हणून तुमच्या आधार कार्डची जे झेरॉक्स आहे ते इथं अपलोड करायची, म्हणजे आधार कार्डचा फोटो इथं अपलोड करायचा. आणि समोर तुमच्यासमोर सबमिट असं बटन येईल, त्या सबमिट बटनावर क्लिक करायचं. म्हणजे तुम आणि तुमच्या मोबाईलवर एक मेसेज येईल, म्हणजे तुमचा रजिस्ट्रेशन हे सक्सेसफुल जातं. आता स्कीम पार्टिसिपेशन इथं क्लिक करायचं आणि आता आपल्याला स्कीम निवडायची आहे, ती म्हणजे सोयाबीन खरीप दोन हजार पंचवीस हे निवडून घ्यायची. आणि तुमच्यासमोर लँड ॲडिशनल या इंटरफेस ओपन होईल. यामध्ये तुमच्या शेतीची माहिती भरायची आहे. तर यामध्ये स्टेट हे महाराष्ट्र, डिस्ट्रिक्ट म्हणजे तुमचा जिल्हा टाकून घ्या, तालुका टाका आणि विलेज. आता विलेज हे तुमचं ज्या शिवारात शेत आहे ते शिवाराचं नाव म्हणजे त्या गावाचं नाव हे इथं टाकायचं. सर्वे नंबर म्हणजे गट नंबर टाकावा लागेल तुम्हाला. आणि खाता नंबर, खाता नंबर हे तुमच्या सातबाऱ्यावर समोर म्हणजे तुमच्या नावाच्या समोर असते खाता नंबर लिहिलेलं, त्या खाता नंबरवर तो इथं टाकून घ्या. आणि जे गोल गोल बटन आहे त्यावर क्लिक करा. तुमच्यासमोर तुमच्या शेतीविषयी सर्व इन्फॉर्मेशन येईल, तुमचा खाता नंबर, गट नंबर, नाव वगैरे, आणि ते फिलअप करून घ्या. नंतर जे टोटल एरिया आहे इथं तुमची सर्व इन्फॉर्मेशन येईल.
आणि जो जे हेक्टर टाकून घ्या आणि जो लँड टाईप आहे तो ओन टाका आणि सेंटर हे महत्त्वाचं आहे. तुम्ही कुठं तुमचं तुम्हाला कुठं तु तुम्हाला कुठं म्हणजे जवळपास कुठं विकायचं आहे, तुम्ही जिथं क्लिक करसान तिथंच विकायचं आहे ते, तर सेंटर निवडून घ्या तुमच्या सोयीनुसार. आणि आता टोटल लँड एरिया इथं सर्व तुमची इन्फॉर्मेशन तुम्हाला दिसेल. आणि सोबतच जे सातबारा आहे तुमचा ते सपोर्टिव्ह डॉक्युमेंटमध्ये पी डी एफ फॉर्ममध्ये हे इथं अपलोड करा.